ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला मी एक महत्वाचं सांगणार आहे. तसं तर आपलं दररोज महत्वाचंच असतं. महत्वाचं म्हणजे की तुम्ही बारकाईनं ऐका जरा थोडंसं. तर ते सांगण्यापूर्वी तुम्हाला एक अजून सांगतो की आज चिरंजीव कुणाल महेश आयर, सध्या इंग्लंडमध्ये राहतात, ते मुलगा आहे. तर त्याचा आज वाढदिवस. त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक करण्यात आला. त्याच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यानं चांगली प्रगती करावी, शिक्षणात प्रगती करावी, आरोग्याच्या बाबतीत बी चांगली प्रगती असावी आणि जीवनात चांगलं काही मिळवावं याकरता ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. त्याला दीर्घायुष्य लाभो आणि माझ्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद कुणालसाठी. तर मंडळी, आता आपण बोलत आहोत की महत्वाचं सांगणार आहे. काय महत्वाचं सांगणार आहे की मी काल काय झालं, माझी दाढ जरा दुखायली. ही दाढ दुखायली, काही अडकलं असेल ना अन्न कण, आता वय झालंय, काही नाही प्रॉब्लेम येत वयानुसार. तर ते दुखायला म्हणलं चला सहज आता आपल्या आहे ओळखीचं एक दाताचं डॉक्टर, पण ते जास्त ओळखीचं म्हणजे जे होतं ते नव्हतं जागेवर, म्हणून मी दुसऱ्या ठिकाणी गेलो. आणि तिथं गेल्यानंतर मग ते थोडे लोक होते दुसरे पेशंट वगैरे चाललं होतं. मग तोपर्यंत मी आपलं इकडं चष्मा लावून, कारण आपलं मला बारीक बारीक दिसत, वरचीवर दिसाना गेले जरा. पण आता काय करून टाइमपास करत बसलो इकडं तिकडं, असं चष्म्यातून बघत बघत असं करू करू जवळ जाऊ जाऊ बघायचं काय लिहिलंय कुठं काय. तर मग त्याचे मग लिहिलेलं होतं की वाकडे तिकडे दात सरळ केले जातील, दातावरले अमुक अमुक उपचार वगैरे बरं खूप काही होतं.
मग बरीच माहिती होती. मग वाचलं, तोवरचे पुढले पेशंट बी झाले. मग मला डॉक्टर म्हणलं बसा, काय म्हणलं काय म्हणलं, दाई दुखतंय म्हणलं, असं दुखतंय, इथं दुखायले, दाढ दुखायली म्हटलं. मग त्यांना लगेच ते खुर्चीवर असं करायला ते खुर्चीवर बसविलं मला, म्हणजे लोप म्हणला. आणि मग मी असं वर तोंड करून बघायला लागलो, तर त्या डॉक्टरचे दात असे हे पड ते पड हे पड पड वाकडे तिकडे वाकडे तिकडे होते, इकडे साईड वरली. हा असं मला माझ्याकडे आता मी असं माझं वर लक्ष ते वरून मला असं करायला ते. हां मग ते असं असं केल्यानंतर ती त्यांना ते तसलं तोंडाला मुंगसं बांधायच्या ऐवजी ते अगोदर त्यांना बघायला मी बघितले त्याचं ते बांधताना असं करताना ते दात वाकडे तिकडे. मग त्यांना तपासलं, म्हणलं काही नाही म्हणला, थोडंसं म्हणजे खराब झालं म्हणलं, त्या सिमेंट वगैरे भरूया, राहून जाईल, असं तसं झालं. मग ते बसविलं. मग मी त्याच्याकडे सारखं बघत राहायला लागलो डॉक्टरकडे, की माझ्या एक लक्षात यायला लागलं की इथं लिहिलेलं आहे वाकडे तिकडे दात सरळ केले जातील, त्याच्यावर उपचार केले जातील. म्हणलं स्वतः डॉक्टरचेच दात वाकडे तिकडे ह्यानं का केले नसतील सरळ? याचे आता मेन डॉक्टरचे दातच वाकडे तिकडे इथं, ह्यानं का केले नसतील? हा एक प्रश्न पडला. आणि ते झालं. आणि अजून एक प्रश्न पडला. मी डोळ्याच्या डॉक्टरकडे गेलो होतो. डोळ्याच्या डॉक्टरकडे काल नाही, अगोदर त्याच्या महिना 15 दिवसाखाली एकदा डोळ्याच्या डॉक्टर, त्याच्या 2-4 वेळेस गेलो त्याच्याकडे. मग मी डोळ्याला जरा शुगरमुळे प्रॉब्लेम आलेला आहे, पडद्याला सूज आलेली, ते दिसत नाही व्यवस्थित. मग त्याच्याकडे गेल्यानंतर ते डॉक्टरपाशी बसलं की त्या डॉक्टरला, आता डॉक्टर तर लय जास्त वयाचं नाही, एक 40च्या आतच आहे तो, वयाचा 40च्या आत, 35 या आसपास असेल. मग त्याला असा चष्मा लावलेला असायचा, चष्मा आहे त्या डॉक्टरला. आणि चष्मा असून असून त्याचे त्या चष्म्यामधून माझं लय बारकाई लक्ष असते, त्या चष्मा त्याचे डोळे डोळे तिरळ आहे, डोळे असे तिरके डोळा आहे, एक डोळा असा वाकडा आहे थोडासा तिरळा. आणि तिथं मी मग बसल्यानंतर माझा चष्मा, मग अगोदर ते आपली बारी यायच्या अगोदर पाहत असतो इकडे तिकडे काय तिरळेपणा दुरुस्त केल्या जाईल असं वगैरे वगैरे. मला एक प्रश्न पडला त्याला चष्मा पाहिल्यानंतर की अरे शे बिना, आता बरेच सुविधा निघालेल्या आहेत ना मग, की बिना चष्म्याचं राहता येत नाही त्याला, याच्यावर उपचार का करू शकत नाही?
यांना उपचार करायला पाहिजेत ना डोळ्यात त्याचे. ह्याचं तर वय नाही, माझं तरी वय आहे. हां, मला मला तर काय आतापर्यंत काही नव्हतं. समजा आता वयानुसार माझ्यात हे प्रॉब्लेम झालेत तयार. कुठं कोणत्याही व्यक्तीला वय वाढल्यानंतर हे गोष्टी होतात. याच्या अगोदर काही नव्हतं मला. 1-2 वर्षात चालू झालाय कार्यक्रम माझा. अगोदर एक गोळी लागत नव्हती मला काही. आरोग्याच्या बाबतीत खूप चांगलं होतं. आता समजा वय ही झालं, मग ह्याचं तर वय नाही, ह्याचा तिरळेपणा, ह्याला दिसत नाही, डोळ्याला चष्मा याच्या. मग हा उपचार का करू शकत नाही? तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे प्रश्न पडले असतील. आता हे एक का बोलायचंय की आपण खूप वेळा चुकतोत, आपण खूप वेळा चुकतोत. तुम्ही लोक सुद्धा समजा माझ्याकडे येतात, मी तुमच्या समस्या सोडवतो असं करतो म्हणून. अहो, माझी एक काही समस्या मला जर सोडविता येत नसेल तर तुमच्या काय सोडविणार हो मी? हा, मीच काय, पण कुठलाही महाराज असेल, काही असेल, तुम्ही महाराज लोकांकडे जाता, अगर इतर डॉक्टर आले, कुठे काही आले, त्यांची स्वतःची समस्या त्यांना सुटली नाही, त्यांचं तर स्वतःच नीट नाही, तर दुसऱ्याचं काय नीट करणार आहे ती? मी जर तुमची समस्या व्यवस्थित सोडत नसेल, मी माझ्यावरून सांगतो, तर माझा काही उपयोग नाही. तुम्ही मंडळीनं माझ्यावर विश्वास ठेवायला ना पाहिजे. मी जर तुमची काही समस्या सोडवू शकत नसेल तर, मी जर चमत्कार काही दाखवित नसेल तर, कारण मीच एक समस्याग्रस्त जर असेल तुम्ही, मी तुमचे काय सोडविणार आहे? अगोदर दुसऱ्याचं करण्यापेक्षा अगोदर आपण आपण त्या गोष्टीमध्ये तरबेज असलं पाहिजे, तर आपल्याला दुसऱ्याचं करता येतं. आता महाराज, आता हे असं का सांगितलं, हा एक प्रकार झाला. माझ्याकडे एक असे तर खूप लोक आले. आता मोठे मोठे चांगल्या टीव्हीवर कीर्तनकार करणारे लोक पण माझी भेट घेतात, भागवत वगैरे सांगतात ना, ते लोक पण येतात, ते म्हणजे महाराज लोक, आणि त्यांची समस्या घेऊन येतात माझ्याकडे. आता मला कधी कधी प्रश्न पडतो की बाबा तुम्ही लोकांना प्रबोधन करता, सांगता असं करायला पाहिजे, असं तसं करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, आणि तुम्हीच समस्या, तुमचीच समस्या तुम्हाला दूर करता येत नाही तर दुसऱ्याची काय करणार आहेत? तुम्हाला वाईट वाटेल गोष्टीचं, मी त्या मताचं, आपण निर्मळ असतं मन, कारण मला जर माझी समस्या दूर करता येत नसेल तर मी दुसऱ्याशी करू शकतो का? नाही करू शकत.
अजून सोप्या भाषेत आपले स्वतःचे हात काळे तर दुसऱ्याचे हात तोंड पुसायची, दुसऱ्याच तोंड असं करायचं, तू स्वच्छ कर म्हणून काय, तुझे हातच काळे आहेत ना, तू काळं करशील अजून त्याला. अशा खूप आहेत गोष्टी. तर अगोदर कुठलाही महाराज असेल, काही असेल, कुणी असेल, ज्या वेळेस तुमच्याकडे एखाद्या समस्या घेऊन एखादी व्यक्ती येते, तुमच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी असली पाहिजे, चमत्कार असला पाहिजे, त्याची समस्या सोडवण्याची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे, तर तुम्ही महाराज आहेत. जर मी जर तुमची समस्या सोडवीत असेल तर मी महाराज म्हणून वगैरे काय तुमच्याकडे म्हणजे माझ्याकडे चमत्कार असला पाहिजे कोणत्याही महाराजाकडे. खूप लोक येतात तसे. आता याच्याबाबत बी समस्या घेऊन एक बाई आले ते, ती लय बघते असं झालं तसं झालं, तीच माझ्याकडे समस्या घेऊन आली. मी म्हणजे महाराज लय बघतोय म्हणले, मी कोणाचं बी कळतंय मला, असं कळतंय. म्हणलं कळतंय माझ्याकडे कसं काय तुम्ही आलात? मला स्वतःच कळत नाही, मी स्वतःची समस्या सुटत नाही, मी इतराच्या सोडवू शकते, असे खूप लोक म्हणतात मला. अरे असं कसं काय होऊ शकतं? मलाच माझे मला पडलेला प्रश्न आहे हा. मला काय वाटतं की तुम्ही अगोदरच तुम्ही स्वतः सुधरा, मग दुसऱ्याला सुधारायचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणाल एखाद्या वेळेस कदाचित की तुम्ही काय तुमच्या, हो मी माझ्या मला जे काय, मी तुम्हाला पाठीमागे सुद्धा बोललोय की मला जे हवंय, अगर मला जी अपेक्षा आहे, माझ्या काही समस्या होत्या त्या मी पूर्ण सोडवलेल्या आहेत माझ्या विद्येद्वारे. माझ्या विद्येद्वारे मी माझ्या समस्या सोडवलेल्या आहेत. खूप सोडवलेल्या आहेत माझ्या. अगोदर मी सोडवल्या, मी प्रयोग करून पाहिले, नंतर मी दुसऱ्याला करायला. अगोदर दुसऱ्यावर केले नाहीत, मी स्वतःवर अगोदर प्रयोग केले. ते काही जे गोष्टीचे मी स्वतःवर प्रयोग केले, अनुभव घेतला, समजा देवाच्या असेल कुठला असेल, मी स्वतःवर अनुभव घेतला आणि नंतर मी इतराला सांगितला. न दुसऱ्याचं सांगून अगर वरच्या वरी असं कधीही सांगत नाही, सांगणार बी नाही. कारण जे आपल्याला येतं, आपल्याला जेवढं येतं, अगर आपल्याला जेवढं ज्याचा अनुभव आहे चांगला, तीच गोष्ट सांगायची, तेच करायची. तर तुम्हाला एकच सांगायचंय की तुम्ही मंडळी खूप कुणाच्याही मागं लागता, मग त्यात महाराज असतील, कुठले समजा डॉक्टर काही काही असतील, तर तुम्ही अजिबात त्याचं चौकशी करा, त्याचं स्वतःचं बघा, तो कसा आहे, काय आहे त्याचे काय, आणि नंतर तुम्ही ही करा. उगाच काहीतरी आपलं कुणाच्या मागं? अहो डॉक्टर लोक सुद्धा हो, माझ्या संततीच्या बाबतीत स्त्रीरोग तज्ञ, त्या स्वतःला संततीच्या बाबतीत त्याची संतती टिकत नव्हती, राहत नव्हतं, गर्भ राहत नव्हतं. त्या डॉक्टर दोघंही डॉक्टर होते. आणि त्यांचे खूप दिवस खूप प्रयत्न काही केले आणि देवावर विश्वास नाही त्यांचा अगर अशा गोष्टीवर. खूप 10 वर्ष झटत बसले. शेवटी ना इलाजानं समजा कुणीतरी म्हणलं, आले आमच्याकडे, झाला आमच्याकडून इलाज. मला स्वतःला आत्मविश्वास आहे ना त्या गोष्टीचा. मी स्वतः काही प्रयोग करून पाहिले ना, मी चमत्कारिक गोष्टी करू शकतो ना तशा, जे मला घेतात तेवढ्याच मी गॅरंटी देतो ना. तर सांगायचं तात्पर्य कसं की तुम्ही सुद्धा कुणावर विश्वास ठेवताना, कुठलेही महाराज कुणी असतील, डॉक्टर कुठले काही असेल, त्याचं बघा, ते कुणावर विश्वास ठेवू नका, माझ्यावर सुद्धा ठेवू नका. माझा काही अनुभव असेल, काही असेल तरच ठेवा विश्वास. माझा काही अनुभव आला तुम्हाला चांगला तरच माझ्यावर विश्वास ठेवा. माझा जर काही तुम्हाला चांगला अनुभव नसेल, माझ्याकडून काही तुमची समस्या सुटली जर नसेल तर अजिबात माझ्या नादी लागू नका. महाराज म्हणून माझे दर्शन घेऊ नका अथवा संपर्क सुद्धा ठेवू नका, काही अडचण नाही. कारण तुम्हाला जर मी काही देऊ शकत नसेल तर माझे संपर्क ठेवून तरी काय उपयोग आहे? तुमच्या समस्या मी जर सोडवू शकत नसेल तर काही संपर्क करण्यास सुद्धा काही आवश्यकता नाही. स्पष्ट बोलणं असतं माझं, काय त्याला. तर उद्या म्हणजे सांगायचं म्हणजे खूप लांबेल आता, आटोपतं घेतोय आणि हा कार्यक्रम इथंच थांबवतो. परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.